नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का? बघितलं का?
काय बघितलं?
बघितलं का तुला विचारतोय.
काय बघितलं?
माझ्यावर आली दवाखान्याची वेळ, म्हणजे हिला दवाखान्यात घेऊन आलोय, बघितलं का? आणि ह्याच्या आधी पण दवाखान्यात हातासाठी नेलतं. ही हात आहे का, हे हात हा का हितनं हा का लागलीच का नाहीला, हा का ही हा का ही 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 पॅक होतं या.
गप बसा की.
काय उपाय असला तर नक्कीच सांगा, काय झालंय नेमकं काय कळा नाही. आणि सकाळी राव उपाशी भाकर सध्या घातली नाही खायला, भाकरी थापा यायना म्हणली. बळच तुम्हाला सांगतो, एक दोन भाकरी केल्या आणि लेकरा बाळांना घातल्या खायला आणि झोपली होती. हा काय मोठं अवघड आहे का नाही? बोलतीये का काहीतरी, बोलतीये का? हा आलोय दवाखान्यात, तुम्हाला सांगतो, बघितलं का? हा का इथं दवाखान्यात आलोय, डॉक्टर नाही तिथं, डॉक्टर गेले ते बाहेर, डॉक्टर गेले ते बाहेर.
आता बोलती का?
आणि आता डॉक्टर येते, डॉक्टरला फोन केलता, डॉक्टर येतो म्हणल्यात 5 मिनिटात. आणि काय अवघड खेळ आहे. गेल्या वेळेस मी आता सलाईन लावलं, छकुली आजारी, छकुलीला गोळ्या औषधं दवाखाना चालू या. आता इथं छकुलीचं नीट करूस तर इथं बायको आजारी पडली, कसं काय करायचं सांगा. हा
माणसं काय मुदाम बिदाम करते ते.
येणं कमी न दवाखान्यातच जाणं जे असं आहे सांगा.
हा.
हा करू काय आता सांग तू. आणि ते कोमलसाठी खायला आणलंय मी काहीतरी, ते दावते आता तुम्हाला कोमल बरं का.
मी काय नाही.
दाव
काय
खायला आणलेलं
काय खायला कोणाच
काय म्हणतात त्याला?
आहे का द्यायला तुमच्या?
I dragon fruit.
हाय हाय हाय.
एवढं पॅक अडकवायला लावलंय का तुला?
आवाज इथं ना आज अडकलं की आता निघाला हो का? आता काय पिशवी
काय बोलते का कोमल, तू चेष्टा करते माणसाची.
पिशवी फाडायची बारी येते काय की. हा धरा.
काय म्हणतात त्याला?
काय ड्रॅगन फुटन काय.
ह्याला हे आणलंय खायला मित्रांनो. ह्याचं काय काय कस काय लागतं हे काय अजून खातर आपण काय खाल्लेलं नाही. आता ही
अर्धा किलो फक्त दोन,
अर्धा किलो 2 आल्या तर बघितलं का,
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. आणि ते आला पोरगा होता एक 15-16 वर्षाचा पोरगा होता, तर त्याला म्हणलं 100 रुपये किलो दे. नाही राव म्हणला बाबा, म्हणला लय अवघड आहे. म्हणलं तुझा पप्पा म्हणलं माझा लय दोस्त आहे, खास जिगरी आहे म्हणलं, खास जिगर दोस्त आहे तुझा पप्पा म्हणलं. लागा पप्पा असता तर मला तसंच दिलं असतं. मग तुम्हाला सांगतो त्यांनी दिलं 2 आणि आणल्यात.
बस करा गप्पा, आलं डॉक्टर.
आता ते आता घरी गेल्यानंतर खातो. तर डॉक्टर आले तर आता बरं का इकडे बघितलं का, डॉक्टर आले तरी आता कोमलच्या हाताचं ट्रीटमेंट चालू होतंय मस्तपैकी. आता हस नको कोमल तू.
हात तुम्ही इथनं हात वाढला तर इतकं वरले, आता डॉक्टरने वाढलं काय नाही करत.
डॉक्टर काय हात ओढत असतात काय तेव्हा बघणार काय झालंय काय नाही.
काय झालं हाताला?
हे हात बघा बरं काय झालंय.
हात दुखतोय मग.
हे आहे का ह्या का इथं गेल्या ह्याच्यात पण झालतं, गेल्या 15 म्हणजे महिना झालं, महिना 2 महिने होत आलं असंच
नाही, 2 महिने होत आलं.
या
झालं. जा तर आता बघत्या डॉक्टर घेत्या ट्रीटमेंट काय असेल ते असेल, गोळ्या औषधं. तर चला. तर मित्रांनो विषय काय माहिती आहे का, एक आजारी पडलं की एक आजारी पडतंय, एक आजारी पडलं की एक आजारी पडतंय. नेमकं माझं तर डोकं तुम्हाला सांगतो हँग झालं या. हा काल बघितलं तुम्ही दवाखान्यातनं कोमलला घेऊन आलो, कोमलला घेऊन आलो, छकुला गोळ्या औषधं आणले, छकुला दवाखान्यात नेलं. पण विषय काय झालाय, मी सकाळ धरणं तुम्हाला सांगतो आजारी होतो. माझं काय नव्हतं एवढं, पण थोडं जरा अशक्तपणा आलता, नॉर्मल ताप आलता. पण म्हणलं आता घरात जास्त बसून काय जोळायचं नाही, आपलं बाहेर चक्कर मारून यावं. आणि आता कोमलचं तुम्हाला धावतो आता मी नियोजन काय आहे काय नाही. बघितलं का? हा बघा कसा खेळतोय जोका, बघितलं का? हा का कसा खेळतोय. हा खेळ रे, खेळ खेळ, कसं कसं खेळा खेळा. हा चल चल ये ये इकडं, हा खेळ की. हा शिकायला लागलाय ते, आजपासून लोंबकळायला लागलाय त्याला. ते अजून काय एवढं परफेक्ट झालं नाही. छकू पार उलटी टांगडी करते ती. कशासाठी दावत केलेलं आहे माहिती आहे का? ती दाव्याला धरून असं दादा वर चढत्यात आहे, दादा वर चढत्यात त्या दाव्याला धरून. आणि इथं बघितलं का छकूचं चाललंय नियोजन, चिवडा खातीया. आणि इथं कोमलचं ए काय होतंय बाळा काय? हा हा खेळा. हो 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 <laughs> नुसतं हॉका करतोय आणि तिथं टुरटुर करतोय.
नाही, तो आता येत.
कोमलचं चाललंय इथं डाळ नीट करते, बघितलं का? बरं आहे का तुला?
बरे की, बरे.
हा कर बरं हात वर.
आयो
हा बघितलं, कालच्या पेक्षा बरं वाटायला लागलंय बरं का, झालाय जरा. अजून थोडा वर घे, थांब की बघून दे, जातोय का बघून दे.
नग ना, दुखतंय नके.
थांब थांब म्हण. हा काय
त्याचा झोका बघायचा.
काय हाण नको मला. इकडे बसली छकोली माझी, बघितली का? अजून छकोली आंघोळ फिंगोळ केली, पण ते झोपेत उठते तशीच पारुशी असल्याने दिसते.
चकुलीचा तर अवतार बघा.
हा? तिला औषधं पाच को म्हणते दोन्ही जीवरून मी आणलेली. हा.
बसते. त्याच्याकडे बघावं.
काय बघा त्याच्याकडे, ती काय बी धावतोय मला हारणं.
खेळ पिलं.
काहीतरी हारणं. हा काय, हा करा.
हा.
खेळ.
ती बघितल्याशिवाय खेळत नाही.
खेळ की, हा बघतो, हा खेळ.
जामदार.
जाम धरायचं.
देव वाटतंय, खेळू वाटतंय.
हा. अयो.
त्याचं पाय दिसत नाही तर घाललं. देव वाटतंय.
बेहतर वाटतंय आणि खेळू तर वाटतंय. हा गबस तो आता, आता गबस.
<laughs> येते या, चल.
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि आता कोमल पण हे कडलं दुखायचं झालं, आता त्याचं मागणं खवाट्यात मागणं बरगडीत दुखतंय. काय मागणं बरगडीत म्हणतात की?
पाठीत दुखतंय.
पाठीत दुखतंय. काय नेमकं करावा आणि काय नाही. हा हा.
ती आधीच दुखत होत, पण हात मधीच आला.
हातमध्येच आला.
मधीच आला हाताचा. मला वाटतंय कुठं साध्यात माझ्या फॉल्ट झालाय काय की.
सांध्यात फॉल्ट नाही, ती तुझं शरीर सगळं मला वाटतं चेक करायला लागेल. काय?
चला मिशनीत घाला मग.
हा जा जा जा, खेळ जा पण शरीर सगळं चेक करायला लागेल.
कुठं कुठल्या दवाखान्यात जायचं?
जायला लागेल तिकडं आका दादाकडे.
<laughs>
शरीर चेक करायचं म्हणलं की आका दादाकडे जायला लागतंय.
काय त्यांच्या काही मशीन आहे काय?
हम्म?
त्यांच्यापाशी मशीन आहे.
त्यांचं दवाखाना आहे पाय तिकडं तिकडं त्यांच्या दवाखान्याच्या हिशोबाने जायचं.
<laughs> हाय पाय.
पण काल डॉक्टरकडे नेलं, त्या डॉक्टरचा फरक पडला का नाही?
हा, पडला.
हा.
पडला की.
आणि मला म्हणतात <laughs> येड्या गाणे येड्यावानी कोण तिसरीकडे जातं दवाखान्यात. कसं असतं मित्रांनो,
येड्यावानी नाही, जिथं फरक पडन म्हणजे तिथं जात माणूस.
लय पण हाय लय पण हाय पाय दवाखाना नाही, आपला साधा सुद्धा बारकोसा दवाखाना आहे. पण असं आहे की मला तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकच सलाईन लावलं आणि नुसतं तुम्हाला सांगतो हे केलं, चार तीन गोळ्या दिल्या आणि ते डॉक्टरने चिठ्ठी दिली ती मला लिहून गोळ्या आणायला. मी आता गोळ्या बी आणल्या नाही.
दादांना पण त्याच गोळ्याचा फरक पडलाय खरं तर.
आणि दादाला सध्या तुम्हाला सांगतो इकडं हाडाचा दवाखाना आणि का हाडाचं काड्या करून करून माझी नीट झाली. दादाला दवाखान्यात इकडं तिकडं नेलं, काय फरक नाही. पण शेवटी दादा तिथं दोन सलाईनवरच नीट झालं. दोन लावले का एक?
एक लावलं.
एकच लावलं होतं दादाला बी. दादा नीट झालं, नाही तर दादाचं त्या टायमालाच काय खरं नव्हतं.
दादाकडे ध्यान दिलं त्या टायमाला म्हणून बरं झालं.
खेळ खेळ.
आणि ते बऱ्याच जणांना मी सांगितलं दादा दवाखान्यात आहे, दादा आजारीत, लय आजारीत, पण एकही आलं नाही माझ्याकडे. काय भानगड आहे काय की
त्यांना वाटत असं हाय हे
कोणच आलं नाही, सखं बी आलं नाही, परकं बी आलं नाही, कोणीच आलं नाही.
करतोय त्याच्या ते होय.
मुळ्या त्याच्या टायमाला तुम्हाला सांगतो, ते दादाचं दुखत होतं त्या टायमाला तुम्हाला सांगतो सगळ्याला माहिती होतं, सगळी व्हिडिओ बघत असते, पण एकाने फोन केला नाही केशव नेमकं काय होतं आणि काय नाही. अरे सगळ्याचं तिथं येणार आहे, तिथंच येणार आहे. मग माझं लय टाळकं फिरतं, पण मी लय जीभ आवारतो मित्रांनो, असून द्या, मी काय गोष्टी बोलून दावत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास फक्त लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हरभरा डाळ खायची का कुणाला कुणाला आवडते मला नक्की सांगा. हा का
हरभऱ्याची डाळ खायची काय भिजवून खाते ते.
काय खात्यात की खात्यात का नाही, शानपणा करू नको. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो तुमचा सपोर्ट असाच राहून द्या. तर चला बाय बाय कर चको बाय.
आता केलं की.